शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून माजी सैनिकाची 31,70,000 रूपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी भिंगारच्या विजय लाईन चौकात राहणाऱ्या माजी सैनिकाने सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दोन व्हॉट्सअॅप नंबर धारक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदरची घटना 22 डिसेंबर 2023 ते 4 मार्च 2024 दरम्यान घडली आहे. फिर्यादी यांनी शेअर ट्रेडिंग मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासंदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिला. त्या व्हिडिओतून मिळालेल्या लिंकवरून त्यांनी एक व्हॉट्सअॅप ग्रुप जोडला. त्या व्हॉट्सअॅप ग्रुपवरील दोन अनोळखी व्यक्तींनी फिर्यादीसोबत संपर्क केला. शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवले. फिर्यादी यांनी त्या दोन व्यक्तींवर विश्वास ठेवत टप्प्याटप्प्याने त्यांनी सांगितलेल्या बँक खात्यावर 31,70,000 रुपये पाठवले. दिलेले पैसे आणि नफा परत मिळत नसल्याचे फिर्यादी यांच्या लक्षात आल्याने त्यांनी येथील सायबर पोलीस ठाण्यात संपर्क केला. सायबर पोलिसांनी दोन व्हॉट्सअॅप नंबर धारक अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर करत आहेत.